मला ट्रॅक्टर चालू करायचं, फिटर काय चालू करायचं नाही, हँडल टाकतो भ्या वाटतं. आणि आमचा कार्यकर्ता म्हणजे चुलत भाऊ आहे थोरला, कामावर असते कोल्हापूरला, आज आलाय शेताकडे आणि मला हौसनं आलाय फिटर चालू करायला. बघूया ह्याला ते चालू होते का. हां, आईला आबरू काढली, फिटर चालू येऊन झाले याला. तिकडे सगळी माणसं मला हसायला लागले ती आहे. बघूया ह्याला तरी चालू होते का. चालू कर बघूया.
नळा भरलेला आहे काय?
नळा भरलेला आहे, तू चालू कर. ए बाबा, लय जा, लय मारा लागते. एवढ्याने काय होते दोन्ही खच खच लय स्पीड लावायला लागते त्याला.
म्हणजे किती असं वाढवले का रिवर्स?
ते हँडल सटकते रे, त्याने भ्या वाटते मला. एकदा लागलाय मला हँडल बाबा.
अरे फार ताकद कमी आहे की तिची.
ताकद कुठं, लय फिरवायला लागते त्याला.
किती असं?
आता बाकीची चालू करतात ना लगेच. आले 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 थांब, आले, थांबा जरा.
मी ते सांगतोय ना, रिवर्स कमी आहे रे म्हणून स्टार्ट होईन झालंय.
वाढवली वाढवली की.
येडा.
आता फुल वाढवली, फुटून जात आवर. हाण.